आज आपण पाहणार आहोत नामस्मरणाचे प्रकार. एकदा गरुडाच्या मनात आले की मी भगवंताचे वाहने, अर्थातच मी जवळचा, माझ्याशिवाय भगवंत कुठे सुद्धा जात नाहीत. श्रीकृष्णाला माता रुक्मिणीनंतर मीच प्रिय, तरीही श्रीकृष्ण त्या अर्जुनाला कसे काय एवढे महत्त्व देतात? श्रीकृष्ण अर्जुनाला कसं काय महत्त्व देतात? अगदी त्यांचा रथसुद्धा चालवतात. एका दिवशी त्या गरुडाला घेऊन श्रीकृष्ण अर्जुनाकडे आले तर अर्जुन झोपला होता आणि द्रौपदी त्यांच्या डोक्याला तेल मालिश करत होती. प्रत्यक्ष श्रीकृष्ण आले तरीही अर्जुन उठले नाही. हे पाहून गरुडाला आणखीन राग आला. पण श्रीकृष्ण हसत हसत त्यांच्या डोक्याशी जाऊन बसले आणि द्रौपदीला बाजूला करून स्वतःच्या केसांना तेल लावून लागले. आत्ता मात्र कहर झाला ह्या विचाराने गरुड निघणार तेवढ्यात श्रीकृष्ण त्यांना आपल्या जागेवर बसून अर्जुनाचे केस हातात घ्यायला लावले आणि श्रीकृष्ण उठून बाहेर गेले. रागानेच गरुड बसला. त्या शांततेत त्याला श्रीकृष्ण जय जय श्रीकृष्ण जय जय श्रीकृष्ण असा मंद आवाज येऊन लागला. जप करून येतोय हे पाहताच गरुडाच्या लक्षात आले की आपण जे अर्जुनाकडे केस हातात घेतले त्यातून नव्हे तर अर्जुनाच्या रोमारोमातून नामस्मरण होत आहे. आणि अर्जुनाची महती गरुडाला कळली, त्याची चूक कळाली. आजच्या युगात सुद्धा संत तुकाराम, संत चोखामेळा आणि संत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज असे अनेक उदाहरणे आहेत. यांच्या परिवर्तनाने जप होत असतो. मंत्र जप हा एक नक्कीच वाणीने होतो. वैखरी वाणी आरतीनंतर सामुदायिक जप केल्याने मोठ्यानं करतात. मध्यम ओठ आणि जीभ याद्वारे मंत्र फुटफुटणे, पश्चांती जीभ ओढ आणि हलवता मात्र जप करणे. परस्पर अत्यंत उच्च पातळीवर हा जप शारीरिक रोमारोमातून हृदयातून हा जप आपोआप होत असतो. जसे की मृत्यूनंतर चोखामेळांच्या अस्थितसुद्धा जप होत होता. सतत नामस्मरण करा. श्री महाराज श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.